डहाणू तालुक्यातील नरपड गावातील राष्ट्रीय पॅरा जलतरणपटू सचिन हरिश्चंद्र तांडेल यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. कल्याण स्पोर्ट्स क्लब येथे 28 आणि 29 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित 16व्या राज्यस्तरीय पॅरा स्विमिंग चॅम्पियनशिप 2024-25 मध्ये 100 मीटर बटरफ्लाय S10 प्रकारात तृतीय क्रमांक मिळवीत डहाणू तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. सचिन तांडेल हा पायाने दिव्यांग असूनही त्याने आपल्या जिद्दीच्या बळावर आणि कठोर मेहनतीने या स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला आहे. सचिनने 100 मीटरचे अंतर 1 मिनिट 57 सेकंद 51 मायक्रो सेकंदात पूर्ण करून हे यश मिळवले आहे. त्याच्या या यशात त्याचे प्रशिक्षण NIS प्रशिक्षक रवींद्र सकपाळ यांचे मार्गदर्शन महत्त्वपूर्ण ठरले आहे. सचिनने रोज सकाळी आणि संध्याकाळी विरार पूर्व फुलपाडा येथील जलतरण तलावात नियमित सराव केला होता. त्यांची जिद्द, मेहनत आणि चिकाटी यामुळेच त्याने हे यश संपादन केले आहे. ही स्पर्धा महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतील दिव्यांग जलतरणपटूंसाठी आयोजित केली होती. या स्पर्धेत राज्यभरातील उत्कृष्ट दिव्यांग जलतरणपटूंनी सहभाग घेतला. सचिन तांडेल यांचा हा विजय सर्वसामान्य दिव्यांग खेळाडूंना एक नवीन प्रेरणा देणारा ठरला आहे. दिव्यांग असूनही कठीण परिस्थितीत त्याने जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर हे यश प्राप्त केले आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu.